कारण पुढील भागामध्ये इथे आता अर्जुन जो आहे तो इथे लव्ह लेटर लिहिण्याची प्रॅक्टिस करत असतो आणि चैतन्य त्याला व्यवस्थित लव्ह लेटर कसं लिहायचं हे शिकवत असतो. आणि शेवटी अर्जुनने त्याच्या मनातील ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे फक्तच I love you असंच लिहिलेलं असतं. आणि हे सर्व काही लिहिल्याच्या नंतर आता तो ते लव्ह लेटर इथे अर्जुन जो आहे तो इथे सायलीला देणार असतो. आता तो मात्र इथे सायली किचनमध्ये काम करत असते आणि सायली इथे किचनमध्ये काम करत असताना तो तिथे जातो. आता तो तिथे गेल्याच्या नंतर तो जो अर्जुन आहे त्याची चुळबुळ सुरू असते आणि अर्जुनची जी काही चुळबुळ आहे ती इथे सुरू असताना मात्र आता ज्या काही आपल्या इथे प्रतिमात्या त्याचबरोबर पूर्णाई आणि मधुभाऊ हे सर्वजणच तिथे बसलेले असतात आणि हे सर्वजण आता तिथे बसलेले असल्याकारणाने आता इथे जे काही आपला इथे अर्जुन आहे त्याला या पद्धतीने हे सर्वजण पाहत असतात आणि त्याला विचारतात की हे सर्व काही काय चाललेलं आहे आणि तू अशी मुळात चुळबुळ का करत आहेस असं त्याला इथे विचारण्यात येतं. आणि असं विचारल्याच्या नंतर इथे तो म्हणत असतो की नाही काही नाही, मला फक्त इथे जो काही कॉफीचा मग आहे तो इथे ठेवायचा आहे असं म्हणूनच आता त्याच्यामध्ये जो काही कॉफीचा मग आहे हातामध्ये तो ठेवण्यासाठी मी इथे आलेलो आहे असं सुद्धा आता इथे तो सांगत असतो. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जो काही आपला इथे अर्जुन आहे तो इथे बोलत असतो म्हणजेच की आता मला कॉफीचा मग ठेवायचा होता तेव्हा आता सायली त्याच्याकडे पाहत असते आणि विचार करत असते की यांचं हे सर्व काही काय चाललेलं आहे, हे या पद्धतीने का वागत आहेत, काय बोलत आहेत, मला हे इथे काहीच कळत नाही आहे, असे हे वागत आहेत म्हणजेच नक्कीच काहीतरी यांचं बिनसलेलं आहे किंवा नक्कीच यांना काहीतरी माझ्याशी बोलायचं आहे असं सुद्धा आता इथे ती बोलताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. आणि आता सायली तर फक्त त्यांच्याकडे पाहतच असते आणि तेव्हा आता इथे जो काही आपला अर्जुन आहे तो इथे सायलीकडे पाहत असतो आणि सायलीकडे पाहिल्याच्या नंतर इथे आता त्याच्या मन मनामध्ये असा विचार सुरू असतो की मी आता नक्कीच यांना ह्या गोष्टी ज्या आहेत त्या इथे सांगू की नको आणि त्यासोबतच इथे जर मी ह्यांना ह्या गोष्टी माझ्या मनातल्या ज्या आहेत त्या सांगितल्या तर मग मात्र यांच्यावरती काय परिणाम होईल किंवा ह्या कशा रिॲक्ट करतील आणि त्याचबरोबर इथे ह्याच्या मिसेस सायली आहे त्या माझं प्रेम स्वीकारतील की नाही हे सुद्धा मला इथे कळत नाही आहे असं सुद्धा आता इथे त्याला वाटत असतं. आणि ह्या सर्व काही गोष्टी त्या त्याला वाटत असताना मात्र प्रेक्षकांनो इथे आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हा आता इथे जो काही अर्जुन आहे तो इथे जे काही लव्ह लेटर आहे ते त्याच्यामध्ये हाता त्याच्या हातामध्ये असतं आणि त्याच्या हातामध्ये असल्याकारणाने आता जो काही अर्जुन आहे तो इथे पाहत असतो की हे कसं ठेवायचं आणि तेव्हा तो स्वतःचा मग ठेवायला किचनमध्ये जातो आणि किचनमध्ये फक्त मगच ठेवून तो रिटर्न येत असतो आणि जे काही लव्ह लेटर आहे ते तसंच परत घेऊन येतो आणि परत ते लव्ह लेटर इथे रिकामं आल्याच्या नंतर आता.
जो काही अर्जुन आहे तो परत येतो आणि परत आल्याच्यानंतर अर्जुन त्याला विचारत असतो, चैतन्य त्याला विचारतो काय मग एक एकच नंबर तू खूप भारी आहेस आणि तू एका झटक्यात कामसुद्धा करून टाकलेलं आहेस. तेव्हा आता तो म्हणत असतो काम मी नाही केलेलं काम, माझ्या हातातच लिवले लव्ह लेटर आहे. आणि तेव्हा आता इथे जो काही आपला चैतन्य आहे तो इथे बोलत असतो की काय तू गेला तर होतास ना आणि मग काय केलंस, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा तो म्हणत असतो की नाही मी ते गेलो तर होतो, पण आता जे काही लव्ह लेटर आहे ते मी इथेच माझ्याकडंच आहे आणि मी ते ठेवलं नाही आहे, असं म्हणूनच आता चैतन्य मात्र म्हणत असतो खरंच तू वेडा आहेस का, तुला काय बोलायचं, असं म्हणूनच तो म्हणत असतो आता एक काम कर, हे जो माझा कॉफीचा जो मग आहे ना तो मग तू घेऊन जा आणि तो मग तिथे ठेव आणि त्याच्यासोबतच हे इथे लव्ह लेटरसुद्धा तू तिथे ठेवू नये, असं म्हणूनच आता अर्जुन म्हणत असतो की आता मी पुन्हा जाऊ. आता तो म्हणत असतो की ठीक आहे, गुड आयडिया, मी जातो आणि हे लव्ह लेटर जे आहे ते इथे पुन्हा ठेवून येतो. आणि तेव्हा आता अर्जुन जो आहे तो जातो आणि ते लव्ह लेटर जे आहे तो तिथं कॉफीच्या मगच्या बाजूला ठेवून देतो आणि येत असतो. आता पुन्हा तो तिथेच थांबलेला असतो आणि थांबल्याच्या नंतर आता चैतन्याला ह्या सर्व गोष्टी समजत असतात. त्याला असं वाटत असतं की जर आपण ह्या गोष्टी याला अशा पद्धतीने बोलून दाखवल्या किंवा ह्या पद्धतीने जर आपण हे सर्व काही केलं तर काय होईल. आणि त्यासोबतच इथे आता जो काही आपला इथे आणि तेव्हा आता इथे चैतन्य जो आहे जो काही चैतन्य आहे तो मात्र इथे आता अर्जुनला स्टडी रूममध्ये घेऊन जात असतो आणि अर्जुनला स्टडी रूममध्ये घेऊन जात असताना मात्र आता अर्जुन म्हणत असतो पाणी पाणी. तेव्हा आता इथे चैतन्य म्हणत असतो पाणी पाणी आहे तिकडे, चल तू.
आणि तेव्हा मात्र इथे आता जो काही इथे चैतन्य आणि अर्जुन जे आहेत ते स्टडी रूममध्ये जातात आणि स्टडी रूममध्ये गेल्याच्यानंतर जी काही प्रिया आहे ती प्रिया बाहेर येते आणि प्रियाच्या हातामध्ये सुद्धा कॉफीचा मग असतो आणि तो ती कॉफीचा मग जो आहे तो इथे ती किचनमध्ये ठेवायला जाते आणि किचनमध्ये ठेवायला गेल्याच्यानंतर तिच्या हातामध्ये एक कागद असतो. तो कागद जो आहे तो इथे त्याच्या बाजूला ती ठेवून देते कॉफीच्या मगच्या बाजूला आणि जो अर्जुनने ठेवलेला का कागद असतो तो ती उचलून घेते आणि उचलून घेतल्याच्या नंतर आता इकडे अर्जुन पाहत असतो की म्हणजे त्याला खरं तर पाहायचं असतं की सायली आता कधी तो पेपर उचलते, कधी वाचते आणि कधी मी ती गोष्ट पाहतोय असं इथे त्याच्या मनामध्ये सुरू असतं. आणि तेव्हाच मात्र आता इथे जी काही सायली आहे सायली मात्र आता जो काही अर्जुनने कागद तर तिच्यापर्यंत जाऊन पोहोचलेला नसतो आणि तिच्यापर्यंत इथे प्रियाचा कागद आणि त्यामध्ये मसाल्याची पूर्ण यादी असते आणि तेव्हा सायली जी आहे तो ती कागद घेते आणि तो कागद घेतल्याच्या नंतर तो कागद पूर्णतः डिस्ट्रॉय करते, फाडून टाकते, कारण तिला त्याच्याशी काहीच घेणं देणं नसतं मसाल्याच्या यादीशी. तिचं म्हणणं असतं की अच्छा म्हणजे हे आता मला असं वाटतंय की आईंनी इथे कधीतरी जुनी यादी जी आहे ती इथे करून ठेवली असेल आणि आता तोच कागद इथे पुढे आ पुढं आलेला आहे असं इथे ती म्हणते आणि तो कागद पुन्हा ती इथे ठेवून देण्याचं काम करत असते. आता तिनं तो कागद इथे ठेवून दिल्याच्यानंतर अर्जुनला खूप वाईट वाटलेलं असतं. त्याचं असं म्हणणं असतं की म्हणजे फाडून टाकून दिले, डस्टबिनमध्ये टाकून दिलेला असतो. त्यामुळे अर्जुनला खूप वाईट वाटतं आणि अर्जुनला वाईट वाटल्याच्यानंतर इथे आता अर्जुन म्हणत असतो की माझ्या प्रेमाची ही किंमत केली ह्यांनी, मी जे काही लव्ह लेटर लिहिलं होतं ते लव्ह लेटर पूर्णतः डिस्ट्रॉय केलं, फाडून टाकलेलं आहे आणि त्यासोबतच मी आता काय करणार आहे, असं का केलं असेल ह्यांनी, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा आता इथे तो खूपच जास्त इमोशनल झालेला असतो. तेव्हा चैतन्य जो आहे तो इथे त्याला समजावून सांगण्याचं काम करत असतो, सावरण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो की माझ्या प्रेमाची, माझ्या I love यूची जी काही सायली आहे त्यांनी ही किंमत केलेली आहे का. तर आता इकडे मात्र हे दोघंजणं नाराज झालेले असतात आणि तेव्हा अस्मिता म्हणत असते की ह्या दोघांना असं काय झालंय. तेव्हा प्रिया सर्व काही झालेला प्रकार सांगते. ती म्हणते की तुझ्या खोलीमध्ये तू गेली होतीस पण मी तुझ्या खोलीमध्ये आले नव्हते, तेव्हा मी जात असताना मला ह्या दोघांचं बोलणं ऐकायला मिळालं. अर्जुन जो आहे तो सायलीला लव्ह लेटर लिहिणार होता आणि ते मी पाहिलं होतं, त्यामुळे मग मी ते लव्ह लेटर माझा प्लॅन बदलला आणि त्या लव्ह लेटरच्या जागी असा कागद ठेवला आणि त्यामुळे इथे त्याला असं वाटतंय की आता सायलीने तो कागद वाचलाय आणि त्या पद्धतीने हे सर्व काही झालेलं आहे. त्यामुळे आता इथे प्रियाचा हा जो काही प्लॅन आहे तो इथे वर्क झालेला असतो. पण प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर झालेला आहे. आता इथे प्रतिमा घरी आलेली असते आणि प्रतिमा घरी आल्याच्यानंतर आता तिला नेण्यासाठी घेण्यासाठी रविराज आलेले असतात आणि रविराजचं रस्त्यामध्ये काहीतरी काम असतं आणि काम असल्याकारणाने ते प्रतिमाला म्हणत असतात की तू थांब इथे, मी पटकन माझं दहा मिनिटात काम करून येतो. तेव्हा प्रतिमा म्हणत असते की मी जर इथे थोड्याशा फेऱ्या मारल्या तर चालतील का? तेव्हा ती फेऱ्या मारत असते. तर जो काही इथे आपला महिपत शिकरे आहे, महिपत शिकरे इथे प्रतिमाला पुन्हा दिसतो आणि प्रतिमाला तो इथे दिसल्याच्या नंतर प्रतिमाला खूप जास्त टेन्शन येतं आणि टेन्शन आल्याच्या नंतर इथे ती खूप जास्त घाबरलेली सुद्धा असते. आणि तेव्हा आता इथे महिपतने कशा पद्धतीने तिला मारलेला आहे किंवा तिचा जो काही भूतकाळ आहे तो सुद्धा आठवण्याची इथे दाट शक्यता असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत.